नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण सर्वजण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. तर मग खरोखर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आपल्याला केव्हा जमा होणार आहे आणि हा हप्ता जमा होण्यासाठी आपल्याला महत्त्वाची तीन कामे करायची आहेत, तर ती कामे कोणती आहेत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागणार आहे, जेणेकरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाहीये. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता आपण पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचा 90 लाख शेतकरी बांधवांनी जवळपास फायदा लाभ घेतलेला आहे आणि आता त्या सर्व म्हणजे 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु यासाठी तुम्हाला तुमची तीन कामे अवश्य करायची आहे. त्यामध्ये तुमचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम येस असायला हवा, तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम देखील येस असायला हवा आणि तुमची eKYC सुद्धा कंप्लीट असायला हवी. आणि याचबरोबर आता सरकारने नवीन जे काही काढलेलं आहे तर यामध्ये विशिष्ट ओळखपत्र आपलं जे आहे म्हणजेच फार्मर ID card असणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फार्मर ID कार्डपेक्षाही जास्त महत्त्वाच्या या मी अगोदर सांगितलेल्या तीन गोष्टी आहेत, त्यामध्ये आधार शेडिंग असेल, लँड शेडिंग असेल आणि eKYC असेल. हे तीन ऑप्शन जर तुमचे येस असतील तर आणि तरच तुम्हाला नमो शेतकरीचा येणारा सहावा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, अद्यापही वेळ आहे, तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन चेक करू शकता किंवा तुम्ही तुमच्या pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता की तुम्ही या येणाऱ्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही. शेतकरी मित्रांनो, आता हा हप्ता येणार आहे म्हणजे सहावा हप्ता जमा जो होणार आहे तर तो नक्की किती रुपयांचा जमा होणार आहे असे अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, येणारा जो हप्ता आहे तर तो 2000 रुपयांऐवजी आपल्याला 3000 रुपयांचा मिळणार आहे. कारण आता 10 मार्च रोजी जे काही अर्थसंकल्पी अधिवेशन होत आहे राज्याचं, यामध्ये आपले राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार जे आहेत तर ते अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि यामध्ये निधीची तरतूद देखील करणार असल्यामुळे आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ होणार असून 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा लाभ हप्ता हा आपल्याला प्रत्येकी भेटणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण वार्षिक 12,000 रुपये घेत होतो त्या ठिकाणी आपल्याला वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ हा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणारा जो हप्ता आहे म्हणजेच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता भेटणार आहे तर तो 10 मार्च नंतरच भेटणार आहे. याचं कारण असं आहे की 10 मार्चला आपलं अर्थसंकल्पी अधिवेशन सादर होणार आहे आणि यामध्ये ठरवलं जाईल की नमो शेतकरीचा हप्ता नक्की शेतकऱ्यांना केव्हा द्यायचा आणि याच्यामध्ये निधीची तरतूद देखील केली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला येणारा हप्ता हा 10 मार्च नंतरच भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.